उडीद हे पीक 70 ते 80 दिवसात पावसावर येणारं पीक आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची खरीपात उडीद पेरण्याला पसंती असते. पण अलीकडे काढणीच्या वेळी पडणारा अतिपाऊस, वाढता कीड रोग, रोगाचा प्रादुर्भाव अशा अनेक कारणांमुळे उडीदाच्या लागवडीत घट होऊ लागली आहे. उडीदाच्या चांगल्या उत्पादनासाठी उडीद पेरणीचा योग्य काळ कोणता, बीज प्रक्रिया, सुधारित जाती याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. खरीप हंगामातील मूग व उडीद ही महत्त्वाची कडधान्य पिके असून त्यांची लागवड मुख्य व आंतरपीक म्हणून केली जाते. मिश्र पीक पद्धतीसाठी उडीद हे पीक अतिशय महत्त्वाचं पीक मानलं जातं. उडीद लागवडीसाठी मध्यम ते भारी चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. पाणथळ, क्षारपड, चोपण तसंच उतार्यावरील हलक्या जमिनीमध्ये उडीदाची लागवड करू नये. पेरणीयोग्य पाऊस झाल्यावर आणि जमिनीत वापसा येताच म्हणजे जूनच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये उडीदाची पेरणी पूर्ण करावी. पेरणी उशिरा म्हणजे 7 जुलैनंतर करू नये, त्यामुळे उत्पादनात घट होऊ शकते. उडीदाची पेरणी करताना TAU 1, IKU 15, PKV black gold, NUL 7, Phule Vasu, Phule Vasu, Phule Rajan या जातींपैकी वाणांची निवड करावी. उडीदाच्या 2 ओळी आणि 1 ओळ तुरीची याप्रमाणे आंतरपीक घेतल्यास तुरीची जोमदार वाढीची सुरुवात होण्यापूर्वी उडदाची काढणी पूर्ण होते. कापूस, उडीद, उडीद ज्वारी यासारखी आंतरपिके घेता येतात. पेरणी 2 चाड्यांच्या पाभरणीने करता येते. पेरणी करताना 2 ओळीत 30 सेंटीमीटर आणि 2 रोपात 10 सेंटीमीटर अंतर ठेवावे. उडीदामध्ये तुरीचे आंतरपीक घ्यायचे असल्यास मुख्य पिकाच्या 3 ओळीनंतर 1 ओळ तुरीची पेरावी. पेरणीसाठी उडीदाचे हेक्टरी 15 ते 20 किलो बियाणे पुरेसे होते. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला कार्बेडाझिम 3 ग्रॅम किंवा 5 ग्रॅम ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करावी. याशिवाय प्रति किलो बियाण्यास 25 ग्रॅम रायझोबियम आणि 25 ग्रॅम PSB प्रक्रिया करावी. खते देताना पेरणीच्या वेळी हेक्टरी 20 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद द्यावे. पीक फुलोऱ्यात असताना 2% युरिया म्हणजेच 20 ग्रॅम युरिया प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच शेंगा भरत असताना 2% DAP ची फवारणी करावी. पीक 20 ते 25 दिवसाचे असताना पहिली आणि 30 ते 35 दिवसांचे असताना दुसरी कोळपणी करावी. कोळपणी शक्यतो वापशावर करावी. 2 रोपातील तण काढण्यासाठी लगेच खुरपणी करावी. पेरणीसाठी 30 ते 35 दिवसापर्यंत शेत तणविरहित ठेवावे. फुले येताना आणि शेंगा भरताना पाऊस नसेल आणि जमिनीत ओलावा कमी झाला तर फुले येण्याच्या आणि शेंगा भरण्याच्या काळामध्ये हलके पाणी द्यावे. याशिवाय 2% युरियाची फवारणी करावी. अशा प्रकारे उडीदाची पेरणी केल्यास उडीदाचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.